इंडक्शन रुरल संसर्गाचे आजार भाग 8. हात पाय तोंड रोग. तोंडात फोड, हातापायावर डाग, ताप आणि मुलांचं चिडचिडणं हे सगळं एकत्र दिसलं तर अशा आजारांचं नाव आहे हात पाय तोंड रोग म्हणजेच HFMD. तर HFMD म्हणजे नक्की काय? तर हात पाय तोंड रोग हा एक विषाणूमुळं म्हणजेच व्हायरसमुळं होणारा संसर्गजन्य आजार आहे. तो कॉक्सॅकी व्हायरस A16 आणि एन्ट्रोव्हायरस 71 या विषाणूमुळे होतो. हा रोग विशेषतः 1 ते 5 वर्षांच्या लहान मुलांमध्ये दिसतो. हा आजार कुठे आढळतो? पूर्वी हा आजार जास्त करून चीन, मलेशिया, सिंगापूर, थायलंड आणि आशियाई देशांमध्ये दिसायचा, पण आता तो भारतासारख्या देशांमध्येही दिसतोय, विशेषतः शहरी भागांमध्ये आणि पावसाळ्यात किंवा वातावरण बदलतं तेव्हाच दिसतोय. लक्षणं काय असतात ते जाणून घेऊयात. ताप येतो, तोंडात फोड किंवा जखमा येतात, त्यामुळं मुलं खाणं टाळतात. हात, पाय, गुडघा, मागील बाजू यावर छोटे लाल डाग किंवा पाण्याचे फोड येतात. घसा दुखतो, मुलं चिडचिड करतात, रडतात, खेळायचा उत्साह कमी होतो. कधीकधी मुलांच्या तळपायांना आणि तळहातांनाही खाज येते. तर जाणून घेऊयात की हा आजार पसरतो कसा. मुलांनी समजा एकमेकांची पाण्याची बाटली वापरली, खेळणी वापरली, त्यांची लाळ किंवा शिंक, कधीकधी टॉयलेट वापरून हात न धुतल्यास देखील हा आजार खूप सहजपणे पसरू शकतो. पाहूयात आता उपचार आणि काळजी. या आजारावर तत्पर उपचार नाहीत, पण लक्षणांवर उपचार करता येतो. डॉक्टरांनी दिलेली औषधं घ्या. तोंडात फोड असतील तर थंड पदार्थ जसं की दूध, ताक, सूप असं द्या. पाणी भरपूर प्यायला सांगा. मुलाला विश्रांती द्या. आता पाहूयात काळजी कशी घ्यायची. आजारी मुलाला इतर मुलांपासून थोडं वेगळं ठेवा. मुलांच्या वस्तू, कपडे, खेळणी रोज धुवा. शाळा, अंगणवाडी यांना कळवा. घर, अंगण स्वच्छ ठेवा. घरातील सर्वांनीच वारंवार हात धुवायचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं पाहूयात आशाताईंची भूमिका. तर आशाताई, लहान मुलांमध्ये अशी लक्षणं दिसली तर त्या घरात जाऊन माहिती घ्या. PHC किंवा डॉक्टरांना लगेच सूचित करा. लोकांना घाबरून न जाता माहिती द्या. मुलं शाळेत पाठवू नयेत असा सल्ला द्या. लहान वय म्हणजे शरीर नाजूक असतं. HFMD लवकर लक्षात आला तर मोठा त्रास टळतो. स्वच्छता, विश्रांती आणि वेळेवर लक्ष देणं एवढंच पुरेसं आहे. हातधुवा, HFMDला दूर ठेवा. लक्षणं दिसताच डॉक्टरांकडे न्यायला सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.